राम राम मंडळी. मी कोण? हनुमंत खेड्याना पोलीस पाटील. मना लहान भाऊ बाड्या 18 धान्य कमाईसन मन ताबामध्येस. मी गावाना पोलीस पाटील. मनाकडे काम फक्त एकच, मुंबईले मीटिंगले किंवा बॉम्बेले मीटिंगले जावा लागस माले. वावरनं काम फक्त त्यानाकडे लायल शे, मनाकडे फक्त आई बाहेरनं काम शे. मी एकला बडबड कर राहणू. मनी बायको तिले बलायलेस. अहो बायको, ओ बायको.
तू धरती, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा.
हमको तुमसे प्यार हुआ है. काय नाचायला लागली तू? लवकर घरमा जाय. मनी बॅग भर, माले मीटिंगले जाणं शे.
कडे मीटिंगले जाणार तुम्ही?
पुणाले जाई राहणू मी.
पुणाले?
मग?
रोज उठणार सुटणार का मीटिंग, उठणार सुटणार का मीटिंग, घरची मीटिंग कोण देखाय?
म्हणजे घरमा काय कमी पडी गे तुले?
काय कमी पडणार?
मन मन दिवाळीना किराणा भर देल शे, काय कमी पडी गे तुले?
काम घरमा कोणी करत नाही काम.
अरे ती सुनबाई आहे ना.
ती लंबी टकोरानी ती.
मग?
काम करस का ती घरमा? नुसतं खावानं झोपानं काम कर राहिनी ती. आळसपणा काढस ती नुसती.
अरे पोरनी जात आहे, ठेकी जात होई एवढं तेवढं तू हात लाईले जाय ना मग.
मी तर गणच काम करस हो.
अरे मग तो आपला बाड्या आहे, तेले सांगत जाय.
तो तुमना भाऊ?
मग?
तो बाड्या?
हा.
त्याले मी सांगा बाड्या वावरमा जाय. तो काय म्हणे? हा, मी नी जावं म्हणे.
म्हणजे तो सुद्धा काम ऐकी राहणार नाही असं?
काहीच नाही, सकाळी मटननी भाजी बनाडी मी, खावानं झोपानं काम करत.
दोन्ही दोन्हीसनी मजबूत जेवण कर लिदं आणि कामधंदा करणार नाही.
ढोर गोठामा जाई झोपणार त्या.
दोन्ही दोन्ही.
मी देखो म्हणा डोळ्यावरी.
माले देखाड तू आते. ढोर गोठामा झोपेलेत ना त्या?
हा.
त्या दोन्हीचा तांगड्यास तोडस मी त्या बाड्याने. चाल.
दादा चलते तो मास, दादा हिलते तो मास, दादा देखे तो मास, मास. फिर से बोलो.
इसकी पैंट भी है मांस, इसकी शर्ट भी है मांस, इसके मसल
बंद कर रे, ए, बंद कर रे. बंद कर रे. ए, ना नुसतं कातडं लटकेल अंगावर तरी बी मांस. राम राम मंडळी. आता तुमले असं वाटलं बा मुख्यमंत्री इकडे कसं काय होणार? नाही, मन नाव बाडे आहे. आमना भाऊ गावना पोलीस पाटील आहे. नानमाय ग्रामपंचायतनी मेंबरीन आहे. भाऊ उठना सुटना का मुंबई पुणे, भाऊ उठना सुटना का मुंबई पुणे. आमने नानमाय डायरेक्ट ग्रामपंचायतच देखस. घरमा दोन्ही आमने नवरा बायकोले काम करणं पडस. पण 2 दिन होई गया, मन बायकोनी नानमाईने उपटा उपटी होई राहिले. मन बायकोला बोलावस आणि तिला विचारस भानगड कसाबद्दल होईल बा. व रंगी, ओ रंगी. हाय वा, हाय वा, हाय वा, हाय.
काय होईना हो तुमले, का बरं बोलव माले?
काय कुदी राहिली तू एवढी?
मी नाही, तुम्ही कुदी राहणार.
नाही, मी काय म्हणणार?
हो.
नानमाईनी तुम्ही भानगड का बरं होईल?
ओय, नानमाई नाव नका काढा तुम्ही.
का बरं?
अरे उठणी सुटणी का ती ग्रामपंचायत मग पैस ना, ती काय काय जाडी राहिली का?
अरे मग ती ग्रामपंचायतनी मेंबरीन आहे, ती ग्रामपंचायत मा जाई ना.
थोडंसं घरमा पण देखो ना तिने, इकडे तिकडे सुनबाई आहे, थोडं काम करू लावो.
अरे मग आपले आपण कसं करताय? नानभाऊ उठना सुटना का मुंबई पुणे.
हा.
8 धान्य बिघडो नानभाऊ ताबामध्ये हो. तरी नानमाई चांगली देखत नाही.
नाही.
तुला म्हणणं काय?
वाला निघ नाही.
ओ बापरे. हा?
वाला निघ नाही.
अरे तो नानभाऊ मार टाकी माले.
मी काय करू मग?
हा, या, मी काय करू?
तुम्ही वाला नाही निघणार तर मग माय बापना घर चालली जासू मग मी.
आणि मी कुठे साबरखांडा जांभळत फिरसू मग?
देखा.
तुला म्हणणं काय?
वाला निघणे, झगडा पण करणार.
झगडा करणार?
हाव.
अरे येडी, मग झगडा करा सारखा आहे का मी? देख बरं, पहिलेच मला अडकलत केली. तो नानभाऊ कसा टर्रा पाहतो मी.
अहो, तुमने
एक बुक्का मा 3 एक किलो आगाड देतो माले. तुला म्हणणं?
झगडा करणार, वाला निघणे, वाला.
वाला निघणे.
हाव.
आपण एक काम करू.
चालेल.
ढोर कोटामध्ये सध्या फिरवू.
चालेल.
नानमाई होनी, नानमाईने तुला उठाड, डायरेक्ट नानमाईले तंगड्या धरी उपटी मारानं. मी नानभाऊल देखले सोबत. हो, चालेल ना मग?
अहो, तुम्ही चालेल, नाही, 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 एक ठिकाणी नाही. तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपा.
हो, आज नको करू.
अहो, अहो, तिकडे झोपा ना हो तुम्ही.
बाई, 2-3 दिन पासून असं चुनचुन टुनटुन होईल. मला कसं कोथमीर, कोथमीर ताप राहिना झाला.
ताप राहिना का कुत्रा चाल लकवा मार राहिना तुमले?
नाही, लकवा होईल काय मला? नाही, मी काय म्हणतो? एका ठिकाण जा बरं आपण.
नाही, नाही, तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपा.
नको, आज नको करू.
अहो, जावा ना हो, तिकडे झोपा ना हो.
नाही, असंच होय ना श्रावण महिना माझा.
जा ना हो. अहो, श्रावण महिना मना उपास होता.
नाही, तो उपास ना पाहिजे, पुरा महिना तू वड चालला गेला. पाहू दे, एका ठिकाण झोपतो आपण.
नाही ना हो, नाही ना हो, जातच का नाही तुम्ही झोपाले तिकडे, मी तुमले काले उपटी मारू.
काय करू रे?
नाही, एक ठिकाण झोपत नाही?
नाही. नाही.
ऐकत नाही मग?
नाही ऐकत नाही, अलग अलग झोपानं.
जाय मग, मुक्का जीवना तय तय भरशी, तुम्हाला काय करणं आहे? मुक्का जीवना तय तय आणि रेव माणूस नाही. आलो, आलो, आलो. लावता चालू आहे. चार्जिंग मशीन जपली का?
हो, जपली हो.
येऊ का मग?
जावा तिकडे झोपा हो. एवढा पोट.
जाय, जाय मग, डबल जीवना तय तय भरशी, तुम्हाला काय करणं? मग मला आता मुरी मारी पड असली.
का हो? बरोबर सांगी राहिली तू.
कसा झोपणार?
या दोन्ही दोन्ही खायली र मस्त झोपेले.
कसा झोपेल?
ओ बापरे. ओ भाड्या.
अरे!
अरे नेमका झोपणार रे.
मस्त खाई राहणार तर ना.
नेमका झोप, नेमका झोप.
नेमका झोप रे भाड्या. नेमका झोपणार रे.
विकी, नेमका झोप.
नेमका झोपणार रे. देखा का?
नेमका झोप रे भाड्या.
कसा झोपस तो देखा.
बेस दे बेस. एक काम करस.
काय?
तू त्या बाड्याला उठाडी दे आणि मी त्या सुनबाईला उठाडी देस.
मी नाही उठाडाव त्याले.
त्याले का बरं नाही उठाडव तू?
तो मला गाया दे.
गाया देस?
मग?
त्यांना तंगड्या तोडता सुनी मी शेना दे वय लवकर.
ऐक नाही का तुमले?